नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण आटल्या किंवा फणसाच्या बियांची भाजी जवला टाकून तयार करूया. म्हणजे नॉनव्हेजमध्ये पण ही किती चविष्ट लागते आणि कशी बनवायची ते पण मी तुम्हाला दाखवते. तर इथे जवला जरा आपण तव्यावर टाकायचा आणि त्याला गरम करून घ्यायचं असं व्यवस्थित, आणि मग त्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं. चांगला कुरकुरीत भाजायचा नाही, जरा वास कमी करून घ्यायचा त्याचा. त्याच्यानंतर आपण ज्या बिया घेतल्या आहेत ना, तर त्या बियांना पण आपण साल काढून घेतले तर अजून थोडं बारीक करायचं, का तर छोटं छोटं असं आपण बिया केल्या तर मीठ आणि मसाला त्यांना चांगला लागतो आणि भाजीसुद्धा खूप चविष्ट बनते. तर इथे बघा मी दोन तीन पाण्याने असा जवला छान असा धुवून घेतला आणि पाणी टाकून तसंच ठेवला. ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले बघा मी बारीक असे, का तर त्याला मीठ मसाला लागायला पाहिजे. आता फोडणी बघा तुम्ही, फोडणीमध्ये मी इथे तेल टाकले. माझ्या जेवणात तेल नेहमीच कमी असतं तर, आणि थोडासा कांदा टाकलाय, तो छान असा आपण परतून घेऊया इथे. त्यानंतर आपला मालवणी मसा मसाला घरचा आणि त्याची रेसिपी पूर्ण माझ्या चॅनेलवर आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर इथे बघा असं छान मसाला मी परतून घेतला आणि त्यानंतर मी आता इथे टाकणार आहे आपलं घरचं मालवणी वाटण, तर ते पण आपण छान फिरवून घेऊया. ही वाटणाची पण रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, तिथे बघा तुम्ही. काही नाही, ह्याच्यात कांदा, खोबरा, लसूण आणि थोडंसं आलं टाकलं आणि छान खमंग असं वाटण आपण भाजलंय. इथे चवीपुरतं मी मीठ टाकलंय आणि तेही व्यवस्थित असं फोडणीत परतून घेतलं. नंतर आपण धुवून घेतलेला तो जवला टाकला आणि असं छान परतून घेतलंय. आता आपण ह्याच्यानंतर फणसाच्या बिया टाकूया ह्याच्यामध्ये. तुम्ही असं व्यवस्थित परतून घ्यायचं त्याला, जवला असू दे किंवा वाटण असू दे, सगळं असं छान परतलं की खमंगपणा मस्त येतो. आता इथे आपण बिया ज्या छोट्या छोट्या करून ठेवल्या आहेत फणसाच्या किंवा आटल्या, लक्षात ठेवा ह्यांना आटल्यासुद्धा बरेच लोकं म्हणतायत. तर इथे असं तेही आपण फणसाच्या बिया फिरवून घेतल्या कढईमध्ये. आता आपण ह्याच्यात गरम गरम पाणी घालूया आणि या स्टेजला आपण कोकम नाही टाकायचं, जरा फणसाच्या बियांना शिजायला द्यायचं आणि नंतरच कोकम टाकायचं आणि पुन्हा झाकून ठेवायचं. का तर फणसाच्या बिया जरा शिजायला कठीण असतात आणि बरेच दिवस असे झालेले असतात, फ्रीजमध्ये आपण ठेवले कडकपणा आलेला असतो त्यांना, आणि कोकम किंवा टोमॅटो पडला तर मग कडधान्य असो किंवा अशा बिया वगैरे जरा भी शिजायला अजून वेळ लागतो, त्याच्यामुळे कोकम जे आहे ते आपण नंतर टाकायचं, आधी नाही टाकायचं. म्हणजे माझ्या घरी तरी नंतर मी बऱ्याच व्हिडिओंमध्ये सांगितले, कडधान्यांमध्ये उसळींमध्ये वगैरे टोमॅटो मी नंतर टाकते आणि फणसाच्या बियांमध्ये पण मी कोकम टाकणार, ते नंतर टाकणार, पुन्हा पाच मिनटं झाकून ठेवणार. छान असं कोकम लागलं की मग नंतर मी गॅस बंद करणार आहे. तर तुम्हाला या स्टेजला ह्या भाजीमध्ये आलं लसूण पेस्ट पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता.
किंवा कोथिंबीर पाहिजे असेल तरी टाकू शकता, पण आमच्या घरी हे दोन्ही हे फणसाच्या बियामध्ये नाही टाकत. मग माझ्या घरी जशी फणसाच्या बियांची भाजी बनते तशीच्या तशी तुम्हाला मी दाखवलेली आहे इथे. तर इथे बघा अशी आपली फणसाची भाजी तयार झाली आहे. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.